ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्या भांडूपमधील मैत्री बंगल्याची दोन बाईकस्वारांनी रेकी केल्याची मोठी बातमी समोर येते. राऊतांच्या घराच्या सीसीटीव्हीमधून हा सर्व प्रकार उघड झालाय. राऊतांच्या घराचे काही फोटोही काढले गेलेत. संजय राऊत सकाळी 9:30 वाजेला माध्यमांशी संवाद साधतात. त्यापूर्वी संजय राऊत यांच्या घराची रेकी दोन बाईकस्वारांनी केली आहे. त्यांनी 10 मोबाईल कॅमेरे लावून रेकी केली आहे. ही माहिती माध्यमांच्या प्रतिनिधींना समजल्यावर त्यांना रोखलं. त्यानंतर ते बाईकस्वार पळून गेले. मिळालेल्या माहितीनुसार सध्या संजय राऊत यांच्या घरातील कुटुंबीय घरात नसून ते बाहेरगावी गेलेत. मात्र बंगल्यात केवळ संजय राऊत आणि त्यांचे बंधू सुनील राऊत होते. दरम्यान संजय राऊत यांना महाविकास आघाडी सरकार असताना Y+ सुरक्षा होती. त्यानंतर महायुती सरकार आल्यावर ही सुरक्षा काढली. आता संजय राऊत यांना साधी सुरक्षा देण्यात आली आहे. संजय राऊत यांनी सांगितलं की याआधी त्यांना धमकीचे फोन आले होते, तसेच रेकी करण्याची ही पहिली वेळ नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे.